अरे में में मी नाही रे मी एक बिचारी काम करणारी मुलगी आहे मी कोण आहे माझा बाप ना भेडचो महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे कोण मनसेवाले अच्छा आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार गाडी ठोकणार भेंडच तू पैसे घे अच्छा तुम्हाला शिव्या देतोय हा दे शिव्या दे दे शिव्या मला थांबव आणि मग माझ्याकडे कुठं का थांबव एक मिनिट बोलवतो कुणाची ठोकली तू त्यांची की माझी हॅलो साहेबांना पाठव ना हे बघा हे हा राहील हे बघा दारू पिऊन यायची हा राहील हा मला शिव्या देतोय हा मला भेनचोट बोलतोय हा मला शिव्या देतोय हा बोलतोय माझा बाप हा आहे तो आहे कोण आहे तुझा बाप तू माझ्या गाडीवर चढलायस विरदेसाईच्याकडून पुढे मला माझी गाडी ठोकलेस आणि के लोग जो पूरे दुनिया को बोलते हैं मराठी में बोलो मराठी में बोलो और मराठी नहीं आती है तो यहाँ पे मत रहो और ये लड़का मनसे वाला राहिल मुझे गाली दे रहा है इतने लोगों के सामने ये देखो और इसने मेरी गाड़ी ठोकी है मराठी लोग मागत नाही हा मला शिव्या देतोय ह्याच नाव आहे राहील शेख आणि हे बघा मी तुम्हाला दाखवते हे बघा हे बघा मला मराठी मला मराठीमध्ये मा माफी मागवायची होती का हे कर्म असतात हे बघा ते तुमचे कर्म रे मनसेवाल्यांचे बोगो अरे बोगो मला घे बघून घे बघून हा मला धमकी देत आहे दे, हा घ्या दे धमकी नाही त्यानं कार्ड दाखवून त्याला तो खूपच लागतो देधमिंबड दे धमकी काय बोलला सत्ता सरळ येतो ना आंबोली चौकीच्या इकडे पुढे काय बोलला तू आता मी पण इकडे आणि तू पण इकडे तुमच्याकडे कपडे पण नाही का घालायला मग लोकांना मराठी बोलायला शिकवता कपडे नाही गाडी त्याला थांबवलं दरवाजा उघडला पण त्याने तशीच गाडी पळवली त्याने ते मॅडम बोलली की बस बसा साहेब माझी गाडी गाडी पण कोणाची ठोकली राश्री मोरे अरे मी मराठी मध्ये बोलणारी तुमच्यासारखी दारू न पिणारी आणि मेहनत करणारी मुलगी राश्री मोरे नागलं भेटू आपण भेटू हो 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 तू माझी गाडी ठोकून खूप छान काम केलंयस तुला माहिती थांबलं पाहिजे होत तुला थांबवत होतो तुला गाडी चालवायला पण येत नव्हती तू मला ताई पण बोलतोय मला भेंचोत पण बोलतोय तू ठरव बेंच बोललोच नाही इतना पब्लिक आहे बेन हे देखो एक गाल दे है बोलता है मी भेंचोत बोललोच नाही तू त्याला काल कोण आला होता तू माझा बाप कोणीतरी आहे आहे मी कोणाला करणार मी बिचारी गरीब मुलगी माझ्या गाडीचं नुकसान भरून देतो मी बिचारी गरीब मुलगी पैसे अरे तू सांग ना पैसे काढ बाहेर अरे सांग ना पैसे काढ बाहेर पैसे काढ बाहेर तुझ्याकडे पैसे किती आहेत बाहेर काढ पैसे काढ ना बाहेर तुझं पाकिट पण खाली पडलं अरे राजा मला तू ताई नको बोलू मला आता भेंच बोलला ना तू बोलू तुला उभा राहा मस्त इकडे माझे दोन दोन दुकान आहेत महारा तिकडे काल आले होते फोडायला ह्या लोकांनी मला काल सिक्युरिटी दिली आहे स्वागत आहे शुद्ध शाकाहारी आणि स्वादिष्ट व्यंजनांच्या जगात साई दुर्गा प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंट कॅडबरी सिग्नल जवळ खोपट ठाणे विविध प्रकारच्या शुद्ध शाकाहारी स्वादिष्ट आणि लोकप्रिय पदार्थांसाठी फक्त साई दुर्गा प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंट साई दुर्गा फॅमिली रेस्टॉरंट मध्ये आहे स्वच्छ प्रशस्त आणि प्रसन्न असे वातावरण आणि आपुलकीचा दरवळ इथल्या किचनमध्ये कुशल आणि अनुभवी हातांमधून उतरते स्वादाची जादू इथे मिळतात महाराष्ट्रीयन थाळी साऊथ इंडियन डिशेस पंजाबी डिशेस स्पेशल थाळी चायनीज पावभाजी तंदुरी तसेच पिझ्झा बर्गर आणि सँडविच मिल्कशेक आईस्क्रीम पालुदा सोबतच शुद्ध आणि सात्विक जैन फूड आपले कुटुंब असो की मित्र परिवार ठाण्यातील प्रत्येकाच्या पसंतीचे साई दुर्गा प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंट एक वेळ अवश्य भेट द्या साई दुर्गा प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंट कॅडबरी सिग्नल येथे सर्व प्रकारच्या पार्टी ऑर्डर घेतल्या जातात तसेच होम डिलिव्हरी देखील उपलब्ध आहे साई दुर्गा प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंट कॅडबरी सिग्नल जवळ फोपट ठाणे संपर्कासाठी स्क्रीन वर दिलेल्या नंबर वर संपर्क करा